केंद्र शासन व 25 घटक राज्यांप्रमाणे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करावे अशी मागणी करतानाच वारंवार सकारात्मक चर्चा होऊन देखील याबाबतच्या निर्णयासाठी होत असलेला विलंब अनाकलनीय व निराशाजनक आहे, अशी टीका राज्य शासकीय कर्मचारी व अधिकारी महासंघाने केली आहे. महासंघाची जिव्हाळ्याची मागणी असून याबाबत अधिकारी महासंघाने सविस्तर प्रस्ताव सादर करून शासन प्रशासन स्तरावरील बैठकांमध्ये सातत्याने पाठपुरावा केला असल्याकडे लक्ष वेधण्यात आले आहे. राज्यसेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये सर्वदूर नाराजीची तीव्र भावना असल्याचे पत्रात नमूद केले आहे. पत्रात नमूद करण्यात आले आहे की अंदाजित सर्वेक्षणावरून सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष केल्यास आर्थिक भार कमी होऊन शासनास सद्यस्थितीत 2 वर्षासाठी शासकीय नोकऱ्यांच्या निवृत्ती लाभापोटी द्यावयाची 25,000 कोटी रुपये विकासाकरिता उपलब्ध होईल. तसेच प्रशासकीय यंत्रणा अधिक सक्षम करण्यासाठी अनुभवी अधिकाऱ्याची सेवा देखील उपलब्ध होईल. याबाबतच्या पत्रावर महासंघाचे मुख्य सल्लागार ग. दि. कुलथे, अध्यक्ष विनोद देसाई व सरचिटणीस समीर भास्कर यांनी यावर स्वाक्षरी केली. महाराष्ट्र शासनातील चतुर्थ श्रेणी आणि अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांचे सेवानिवृत्तीचे वय सध्या 60 वर्ष आहे, तर केंद्र शासनामध्ये 1998 पासून तसेच 25 घटक राज्यांमध्ये 60 वर्ष आहे. महाराष्ट्र राज्यात नियुक्तीची वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी 43 वर्ष अशी आहे. ते निवृत्ती वय हे 58 वर्ष आहे. शासन धोरणानुसार 55 वर्ष वयावरील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यास पात्रतेनुसार तृतीय श्रेणीमध्ये पदोन्नती मिळाल्यास निवृत्ती वय 58 वर्ष असल्याने लाभ मिळत नाही. सद्यस्थितीमध्ये राज्य शासनातील एकूण 7.19 लाख मंजूर पदापैकी विविध संवर्गातील 2.75 लाख म्हणजे 35% पदे रिक्त आहेत. त्यात दरवर्षी सेवानिवृत्तीचे रिक्त होणाऱ्या 3% जागांची भर पडत आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.